राहुरी पोलिसांची दादागिरी भर चौकात करतात सर्वसामान्यांना हानमार अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सध्या अतिक्रमण काढण्यासाठी चालू केलेल्या मोहिमेमध्ये पोलीस प्रशासन रात्रंदिवस मेहनत करताना दिसत आहे परंतु या मोहिमेअंतर्गत काही पोलीस कर्मचारी वैयक्तिक स्वार्थ व वर्दीचा गैरवापर करताना दिसत आहे अशीच घटना राहुरी तालुक्यातील नगर मनमाड रोडवर असणाऱ्या जिजाऊ चौकात घडली रविवारी दोन मार्चला सकाळी साडेदहा ते पावणे अकराच्या सुमारास रावरी शहरातील नगर मनमाड रस्त्यावर असणाऱ्या जिजाऊ चौकामध्ये घडलेली घटना बघून त्या परिसरात असणाऱ्या सर्व नागरिकांनी चक्क आश्चर्य व्यक्त केलं आहे ते असं की रावरी पोलीस स्टेशनचे ट्राफिकचे काही पोलीस कर्मचारी या चौकामध्ये कर्तव्य बजावत असताना या ताफ्यातील काही कर्मचारी आपल्या अधिकाराचा गैरवापर करताना दिसले मुळात ट्रॅफिक हवालदार किंवा ट्रॅफिकचे कर्मचारी यांनी त्यांच्या नियमाचं काम करणं गरजेचं आहे जर विना नंबर गाडी विना हेल्मेट चालक विना कागदपत्र असणाऱ्या गाड्या जर आढळल्या तर सदर गाड्यांवर व व्यक्तींवर प्रचलित कायद्यानुसार दंड आकारणे किंवा गुन्हा दाखल करण्याचं काम करायचं असतं परंतु वेगळंच दृश्य सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी पाहायला मिळालं या परिसरात काम करणारे पोलीस ट्रॅफिकचे कर्मचारी जालिंदर धायगुडे फुलमाळी ठोंबरे व इतर पोलीस कर्मचारी हे कर्तव्य बजावत असताना अक्षरशः सर्वसामान्य नागरिकांच्या गाड्या धरून त्यांना मारहाण करताना सर्वसामान्य लोकांनी बघितलं आहे अक्षरशः सर्वसामान्य लोकांच्या ते गचांडी धरताना आढळले गचांडी धरून त्यांच्याच गाडीवर बसून त्यांना पोलीस स्टेशन किंवा इतरत्र घेऊन जात असताना सर्वसामान्य नागरिकांनी बघितलं हा सर्व प्रकार एका चौकात घडल्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात बघ्यांची गर्दी जमली बऱ्याच नागरिकांनी हा प्रकार आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करून घेतला थोडक्यात रावरी तालुक्यात थो होत असणारी पोलिसांची दादागिरी याला पोलीस निरीक्षक संजय ठेंगे घालून दोषी कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करणार की या पोलीस कर्मचाऱ्यांना पाठीशी घालणार अशी चर्चा त्या परिसरात उपस्थित असणाऱ्या नागरिकांमध्ये चालू होती यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे तालुका उपाध्यक्ष गणेश पवार यांनी आपल्या भावना आमच्या प्रतिनिधीकडे व्यक्त केल्या आहेत त्यांनी म्हटलं आहे की राहुरी शहरामधून मोठ्या प्रमाणात अवैध वाहतूक होते यामध्ये राहुरी मांजरी राहुरी वांबोरी राहुरी श्रीरामपूर राहुरी शिर्डी राहुरी अहिल्यानगर राहुरी ताहराबाद अशी मोठ्या प्रमाणात राजरोसपणे अवैध वाहतूक चालते या अवैध वाहतूक करणाऱ्या लोकांकडून हे पोलीस कर्मचारी जालिंदर धायगुडे पोलीस हवालदार फुलमाळी पोलीस हवालदार ठोंबरे हे मोठ्या प्रमाणात मायाजम कर जमा करतात असा त्यांनी आरोप केला आहे अल्यानगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओलासाहेब यांनी या प्रकरणात तात्काळ लक्ष घालून या हप्तेखोर व सर्वसामान्यांना त्रास देणाऱ्या या पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी आमच्या प्रतिनिधीला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी व्यक्त केली आहे आपण पाहतात इंडिया सुपर न्यूज मराठी आमचे राऊरी प्रतिनिधी दत्ता जोगदंड बरोबर मुनीर सय्यद गणेश पवार वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा राऊरी तालुका अध्यक्ष म्हणून काम करतो तर मी आता माझ्या घराकडून शनी रस्ता क्रॉस करत असताना अक्षरच्या पोलीस हवालदार फुला रे व पोलीस हवालदार ठोमरे हे दोघं जण दोन जणांना अक्षरच्या गाचंडी धरून धरून मारहाण करत होते इथल्या सर्व नागरिकांनी त्यांना मारहाण करताना पाहिले सांगायचं असं की हे मोटरसायकल हायवे त्या गाडीला नंबर प्लेट नाही त्या मोटरसायकलवाल्यांवर कारवाई करण्याचं काम त्यांचं चालू आहे ज्यांनी हेल्मेट घातलं नाही त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम चालू आहे पण कारवाई करत असताना यांना सामान्य नागरिकांना मारण्याचा सा अधिकार दिलाय कुणी तर यांनी सामान्य नागरिकाची गाडी जर अडवली त्याला कागदपत्र विचारावा त्याला हेल्मेट घातलं नाही ते विचारावं नसर तर यांनी कायदेशीर दंड करावा तसं न करता हे डायरेक्ट मारहाण करून राहिले सामान्य नागरिकाला दुसरी गोष्ट हे राऊरीतून ताराबादला जाणाऱ्या गाड्या अवैध वाहतूक राऊरीतून कोलरला जाणाऱ्या अवैध वाहतूक गाड्या राऊरीतून नगरला जाणाऱ्या गाड्या राऊरीतून वरण माजवीला जाणाऱ्या गाड्या राऊरीतून शनी सिंगणापूरला जाणाऱ्या गाड्या हे सर्व आयुव्यहतूकी चालू आहे राऊरी तालुक्यात त्यांच्याकडून अक्षरशः हे हप्ते घेतात पोलीस शिपाई धायगुडे जालिंदर धायगुडे हे हप्ते गोळा करायचं काम करतं काम करतात व फुलारे पोलीस हवालदार फुला रे पोलीस हवालदार ढोंबरे हे सगळे हप्ता वाटून घेतात व वाहतूक अयवध वाहतूकवाल्याकुन हे हप्ता गोळा करून साक्षरश वाटून घेतात व सामान्य नागरिकांच्या गाड्या हाडवून ते सकाळी सकाळी कष्ट करतात गोरगरीब लोक गाड्यावर जातात तर त्यांच्या गाड्या हाडवून त्यांना अक्षरशः मारहाण करण्याचं काम या पोलीस प्रशासनाने राऊरी तालुक्यात के, चालू केलेलं आहे ही गुंडागिरी चालू आहे का हे आम्हाला राकेश ओला साहेबांनी सांगावं जर कर्तव्या राकेश आकाशवाला साहेबांनी अक्षरशः या तीन पोलिसांवर त्वरित कारवाई करावी मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ही मागणी करतो व या तीनही पोलिसांचा गणेश पवार वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो